सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. शाहूवाडी तालुक्यातील पणुंद्रे म्हाळसवडे ग्रामपंचायत हद्दीतील झाडांची विनापरवाना कत्तल करणाऱ्या ठेकेदार आणि संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करावी, लाकूड वाहतूक करणारी वाहनं जप्त करावीत या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते सचिन कांबळे यांनी शाहूवाडी तहसील कार्यालयासमोर एकदिवसीय उपोषण केलंय. शाहूवाडी तालुक्यातील पणुंद्रे म्हाळसवडे गावच्या हद्दीतील ऑस्ट्रेलियन बाभूळ जातीच्या झाडाचा लिलाव ग्रामपंचायतीनं केला होता. मात्र ठेकेदारानं नियमापेक्षा जास्त झाडांची तोड करून विनापरवाना वाहतूक केली होती. तसंच गायरान जमिनीत विनापरवाना उत्खनन करून रस्ते तयार केले होते. या रस्त्यातून लाकडाची वाहतूक केली होती. याबाबत तक्रार करून देखील वन विभागानं वाहतूक करणाऱ्या ट्रक, जेसीबी, क्रेन, ट्रॅक्टर या वाहनांवर कोणतीच कारवाई केली नाही. त्यामुळं वनविभाग वाहन मालकांना पाठीशी घालण्याचं काम करत असल्याचा आरोप सचिन कांबळे यांनी केलाय. या घटनेच्या निषेधार्थ कांबळे यांनी शाहूवाडी तहसील कार्यालयासमोर एकदिवसीय उपोषण केलं. या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत, अन्यथा उग्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. दरम्यान या प्रकरणात वन विभागानं वनपाल यांना निलंबित केलं असून ठेकेदाराला 1 कोटी रुपयाचा दंड ठोठावलाय.